आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल. कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखीन डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आत्ता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला, लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाही आहे, मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, सतराच किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं, आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय, चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करेल, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आहे.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबतचं आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाहीत, एक सांगतो, कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं.
शिवनेरी मार्गे आपण जे जाणार होतो, कल्याण आणि मुरबाड मार्गे जाणार होतो, तो रूट आता चेंज होण्याची शक्यता आहे. तर शिवनेरीचं आपण दर्शन घेऊन, कारण तो जो घाट आहे, जो माळशेज घाट आहे, त्या घाटाने आप आपल्या जर गाड्या नादुरुस्त झाल्या तर त्या ठिकाणी थोडा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. म्हणून शिवनेरीहून आपण चाकण मार्गे, तळेगाव दाभाडे मार्गे लोणावळा असं आपल्याला जायचं आहे. तर हा एक आपला रूट चेंज होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षक, प्रत्येक शिक्षकाकडे फोर व्हीलर आहे, प्रत्येक डॉक्टरकडे फोर व्हीलर आहे, वकील बांधवांकडे आहे, इंजिनियर बांधवांकडे आहे, व्यावसायिकाकडे, प्रत्येकाकडे फोर व्हीलर आहे. जर तुमचं जमलं नाही, जे शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, तुमचं जमलं नाही तर तुमचे चुलत भाऊ असतील, तुमचे सासूरवाडीचे लोक असतील, सासू असतील, सासरे असतील, साले असतील, यांना मुंबईला पाठवायचं आपली गाडी घेऊन. हे प्रोटोकॉल आपण आता ठरवलेलं आहे. Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपण संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय. आता सध्या पश्चिम महाराष्ट्रात आपण आहोत. तर हा प्रोटोकॉल अत्यंत महत्त्वाचा म मराठा समाज बांधवांना आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला पोहोचवायचा आहे. हे आपलं कर्तव्य आहे. न भूतो न भविष्यती मुंबईला इतकी गर्दी करायची आहे, आता नाही तर कधी नाही. हा पुन्हा इतिहास होणे नाही. तर त्यामुळं कुणी यामध्ये वितुष्ट न आणता सगळ्यांनी मुंबईला यायचं आहे. आपल्या लेकरं बाळं फक्त लहान लहान लेकरं बाळं सोबत न आणता बाकी सर्व टोटल मराठी सहा कोटी मराठी आपल्याला मुंबईला घेऊन जायचे आहे. पुढील अपडेट देतो, तुर्तास थांबतो. जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतका शेअर करा की प्रत्येकाच्या मोबाईलवर हा व्हिडिओ आला पाहिजे. जय शिवराय.